ऑटो उलटून अपघात, महिलेचा मृत्यू. नांदुरा जळगाव जामोद रोडवरील हॉटेल संगम समोर निमगावकडून नांदुऱ्याकडे येणारा भरधाव ऑटो उलटून अपघात झाल्याने ऑटोमधील सत्तावन्न वर्षीय महिलेचा मृत्यू तर इतर जण किरकोळ जखमी झाल्याची घटना पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी साडेआठ वाजेदरम्यान घडली. ऑटो क्रमांक एम एच अठ्ठावीस सी नव्याण्णव एकोणनव्वद या वाहनाने काही शालेय विद्यार्थी, महिला व पुरुष नांदुराकडे येत असताना हॉटेल संगम समोर भरधाव वेगाने असणारे ऑटो उलटून अपघात झाला. या अपघातात पलसोडा, तालुका नांदुरा येथील बेबाबाई शिवदास चांभारे, वय सत्तावन्न वर्ष, यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला तर इतर प्रवासी किरकोळ जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच नांदुरा पोस्टच्या पोलीस उपनिरीक्षक क्रांती ढाकणे, पोलीस हेड कॉन्स्टेबल भीमराव वानखेडे यांच्यासह ओमसाई फाउंडेशनचे अध्यक्ष विलास निंबोळकर, कृष्णा वसोकार, विकी भोलनकर यांनी रुग्णवाहिकेसह तात्काळ जखमींना उपचारासाठी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. या अपघात प्रकरणी नांदुरा पोलिसांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सय्यद हे करीत आहे. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.